हो हो ताई यायला आहेत, आता स्वयंपाकाचंच पाहून राहिली होती. असं का? बरं बरं कर बाई. मॅ सहज लावला होता बाई फोन, काय नव्हतं म्हणलं कसं आहे काय आहे म्हणून लावला होता. तब्येत साजरी आहे बाई? हो आई, तब्येत चांगली आहे, मस्त आहे. <laughs> आता तर आली 2 दिवस झाले तुला घरून. <laughs> कर माय कर मग धंदा, मी लावता तसाच. बरं बरं ठीक आहे ना मग, हा ठेवते मग. का बा सदान कदा फोनावरच बोल लागते का? काही धंदा पाणी करा लागत नाही का घरातला? झाले माय घर झाडणं झाले, पुसणं झाले, चहा ठेवला म्हटलं मी आता. मग चहा ठेवला तर काय झालं? लवकर लवकर करायचं, तुला माहित नाही का स्विटू येलाय म्हणून? मग जसं काही पोरगी येलाय, ननद येलाय, मग मायनं शिकवलं नाही का तुला काही? ननद घरी आली तर काही काही पटपट धंदा आवराव, काही हे करा. हा लेकरू आहे घरी, सदान कदा पाहिलं तर फोनवर बोलणं, माय संग फोन आहे, बहीणचा फोन आहे, आणि टाइम भेटला की पसरणं. घरातला काही दुसरा धंदा नाही का काही? आई फालतू काही बोलू नका, वाद काही वाढवू नका. हा मी काही काही 24 तास फोनवर बोलून नाही राहिले. आता मायाचा तसंच फोन आला की काय आहे कसं आहे असं आहे, बस 2 मिनिटातच ठेवला, बस आत्ताच आला आणि पाहून घ्या, नाही तर 5 मिनिटं नाही झाले फोन होता, 5 मिनिटातच फोन ठेवला, कारण काम काही नव्हतं. आईने सहज लावला, तर आईला सांगितलं मी कामात आहे, मला आईने ठेवून दिला. मग मार का उपकार केले काय? बोललं माय 10 घंटे, मी काय नाही म्हणतो काय? ते कुठे मला विचारा लागते का, पुसा लागते काही सांगा लागते? उठलं सुटलं निघालं, मनाच्या राजोटे झाले तुम्ही. हा काय सासूला सांगा लागते का, विचारा लागते का, का हाय? हे बाई काय झालं, काय झालं आई, काय झालं? का म्हटलं ताई? हा आता माझ्या आईचा फोन होता, म्हटलं 5च मिनिट, 5 मिनिट फोनमध्ये चेक करा, करा फोनमध्ये चेक. पा 5च मिनिटाचा कॉल होता. आई लागे म्हणतात तू 17 वेळा फोनच करतो आणि 1000 वेळा फोनवरच बोलत बसतं, घरात धंदा नाही करत. मी कामं नाही करत का घरातले? मग करतच नाही. अरे ते निम्मे कामं मीच करत असतो, उरले सुरले ते देवकाबाई करते होती येऊन. आणि हे मस्त इले तर आरामच पाहिजे माय बाई, येच माय होऊन राहिली, बाकीचे लोक झालेच नाही तर आम्ही तर निरा आबायातूनच पडले आमची लेकरं, आम्हाला आरामाची गरजच नव्हती. पा पा ताई, हा कुठला आराम आहे मला? जाऊ दे ना बाई योगिता, एवढं काय असते आई, जाऊ दे ना, सगळंच तर कामं करते ते, काय नाही करत ते. हो मग किरे तुला कुठे डोकसा आहे वा ननद म्हणून जरा शिकता भाव जाईल खायकत जात जाय. हा पाय ना कसे डोळे दाखवते मला, जाते तर मला सांगून जात नाही, हा विचारून जात नाही, सांगणं तर दूरच दूर, त्याच्यावरच अटकेला अजून. तेले वाटून राहिले का मी त्याच्या पोराला का किडनॅपच करून नेलता काय? बरं झालं मा पोरग मा पोरग मा पोरग, लग्नच काय केलं मग, राहू द्या लागत होतं पोराला, पोरा मायजवळच, बायकोची काय गरज होती? तरी बरं मी म्हटलं नव्हतं, नाही तर विचारा बोलवा त्याले मी म्हटलं होतं का तर. हा तेनच ठरवलं, तेनच म्हटलं, तेनच नेलं. हा फक्त रात्रभर राहिली काहून तर त्या दिवशी हवा पाणी सुटलं तर बाबा म्हणत राहू द्या जाऊ नका, तर पाना किती जीवावर आली, जसं काही तिच्या पोराला तिकडे मी नेऊन हेच केलं काही. ठेवा तुमचं पोरग तुमच्या जवळच. पाहिलं पाहिलं कशी उद्धट बोलायची आहे तर तिच्या माय बापाने हेच शिकवलं वाटते उद्धटले. आई जाऊ दे ना बिचारे, काही नको बोलून तिला, अशी कशी बोलतो आई. तू दे त्या राजूले घरी सांगतो तुझे नखरे सारे. हा तोंडातून लागतं मला. बाई कशालेच आली बाई मी इथं, हट बाई कुठून दुर्बुद्धी सुचली ना आली, काय बाई यायचे तमाशे.
आई <laughs> योगिता, मी काय म्हणते, योगिता जाऊ दे ना, आईने एखादा शब्द म्हटला तर काही नसते होत बेटा. तुझी आई बोलली तर तू का अशीच करशील का? हा जाऊ दे, हा बोलू दे, म्हणू दे. मग ती तशी तुला काही म्हणते का? मग एखादी गोष्ट लागली तिच्या मनाला, घुसलं तिच्या डोक्यात काही, मग जाऊ दे. हा हशावर न्या, असं वाद घालून होत नसते योगिता, सोबतच राहायला लागतं तुम्हाला दोघीले. हा आता बिचारे मी 2 दिवसासाठी आली न असं तुमचे वाद मला चांगलं वाटते का? हा योगिता जाऊ दे ना, आता आई आहे बडबड करते, हा जाऊ दे. तुम्हीच पहा ना, पहा काही काम आहे का? कधीच त्यांना असं कधी बोलत नाही बरं, यावेळेस तर खूप करून राहिल्या. अरे जाऊ दे, चल बरं मला स्वयंपाकात सांग बरं काय काय करायला लागते तर. आणि फालतू त्या राजूला नका सांगू काही, अशा छोट्या छोट्या गोष्टी पोराजोड नाहीत ना याच्या, त्याच्या डोक्याला एकच काम असते का? हा त्याला बिचारायला तिकडे नोकरी करायला लागते, आला तो 8-10 दिवसासाठी, चांगली राह त्याच्यासोबत. हा तो काय मग गेला की मग तो तुला यायच्याच जोड राहायला लागते ना योगिता. हा आता राजू गेला 8 दिवसानं, तुला शेवटी आई जवळच राहणार आहे ना, मग जाऊ दे ना, हसून खेळून राहायचं. हा चाल बरं, सांग बरं मला स्वयंपाकात काय करू तर. चाल मी आज माझ्या हातचाच करते मस्त. हो चला. अरे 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 बापा रे बापा रे, तिकडे कुठे चालला, तिकडे कुठे चालला महाराजा? इकडे ये ना, ये इकडे, आजी इकडे आहे, तिकडे कुठे चालला मा? <laughs> गाडी चालली का? गाडी चालली बाई, चाल बाई, बुडी बाईले बसते बाई गाडीत, नाताच्या गाडीत बसत बाई. कुठे नेते माई गाडी? पंप पंप, हा भुर नेते का? पंप पंप भुर नेते. बापाले तसं करू नये, हट, तसं करू नये बापा, तापा येते मग, फिरक्या गाऊ नाही. ये इकडे ये, माजोडे लागीन तुले ते माती हाय सारा मातोळा. हा मातोळ्यात खेळतो का बापा? तुही माय म्हणीन मान लेकराले नवे नवे कपडे घातले आणि आत्यानं नेऊन सारे मयोले. हा <laughs> ये ये मांडीवर ये बरं बा. आंबया मांडीवर निसते बाबू. हा मातीत खेळू दे म्हणते, मांडीवर नाही, मातीत खेळतो ते माती लागते ना कपडेले. हा ए बापा मुंगी हात बाय, मुंगी बाय मुंगी, पण दसली मुंगी तर मग. हा मुंगी डशी ना बापा.
अरे बापा रे, देव का आत्या, कोणाचं लेकरू होय?
आ ते पाय ते पाय, तो मामा आला, ये रे मामा.
आत्या, कोणाचं लेकरू आहे?
<laughs> अरे शिटू आली ना, शिटूचं पोरग होय. <laughs> पाय रे पाय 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 मामा म्हणते, पाय नो म्हणते मला खाली खेळू दे म्हणते. ते मातोळ्या तिकडे तिकडे घुसरते, आता पुढे पुढे सरकते ना साजरं. मला मातीत खेळू दे म्हणते, खाली मांडीवर घेतलं तर जीवार आलं त्याच्या.
हे गळ्या, ए ए पोरा, कुठे आला? ए पोरा, इकडे पाय इकडे, चाल चाल, भूर चालतं का?
<laughs> जात का मामा होय तो मामा. हा जात का त्या मामा संग? हा भूर नेते ना तुले. आम्हाला भूर तर बापा लय आवडते रे भूर तर बापा. त्याच्या आबानं आता आणलं घरी, त्याच्या आबानं नेलतं, लय वाखडचा होता बाहेर, <laughs> आणलं तर दिला ते माझं, तर त्याला तरी वाटते अजून मला खाली खेळू दे म्हणते, घेऊन नको म्हणते, घेऊ नको मले.
अरे अरे अरे, लढू नाही, लढू नाही, लढते काऊन हा?
दे आत्या, दे त्याला खाली सोडून दे. अहो खाली खेळते तो मोकया, दे सोडून, काही होत नाही अति, दे.
बापा, माती हाय सारी, मुंग्या हाय ते पाय, बारक्या बारक्या मुंग्या हाय ते खाली डसली ना. हा.
काही होत नाही, दे सोडून. नाही राहत नाही ना लेकाचं का बे? अय, ते आजी तुले मांडीवर वागवते, काऊन राहत नाहीस बे? हा, खाली तुले मुंगी रशील ना मुंगी, तो बाप बोलीन ना मग. याचे बाबाही आले का आत्या?
<laughs> नाही रे, पाहुणे नाहीत आले. शिटू राजू गेलता ना आणाले, शिटू आली मग राजू संग. वय वय, खे खाली, खे खाली जाय. तुम्ही माय बोलली तर मग मी सांगेन याला दन के हान साजरी हा राहत नाही मांडीवर, जाय होय खाली.
<laughs> पाय वा आत्या, कसं खाली टाकलं तो हसते. हा, खेळू दे त्याले खाली. <laughs> अय पोरा, ये ये इकडे ये, माझोड ये.
<laughs> पाय कसं खेळते खाली, खाली खेळू द्या म्हणते मले. <laughs> मामा होय का वयकला का तुया?
आत्या वयक नाही पाहिजे आहे ना, कोणाचं काही राहते. ये रे ये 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 ये, तुला चॉकलेट दे तुम्ही.
असं नको करू ना, काय आणलं ते फिरक्या गाय ना, अरे बिमार पडशील ना. हा, फिरक्या गाव नाही बापा. अमा सोना, खाली नको खेळू ना मारे. आ माती लागते ना मग अंगाले तोल्या. सोन्यासारखं लेकरू आहे मला, मातीत खेळते का? हा? आजीच्या मांडीवर खेळते.
<laughs> हबे ओय गडी, मामाच्या घरी आला का तू? मामाच्या घरी तो मामा इथं आला बापा. आत्या, रजभाऊ तर आले ना?
हो ना, मग राजूच तर गेलता या आणायले, तुला काय सांगलं तर म्या? राजूच गेलता ना मग गेले आणायले, राजूनच आणलं ना. आता उन्हाळा आहे तर आंबे खायले. हा, <laughs> त्याच्या घरूनच आणले आंबे. हो, त्याच्याच घरी बापा आंब्याचा मळा आहे बापा, मोठा थैला भरून आणलाय आंब्याचा. आता अति आणून रस करतील. हा? <laughs> आपल्या अगं कुठले आंबे?
हबे तो आज घरचे आणले का बे आंबे? हा, आम्हाला दे ना बे उलशेक.
हो म्हणा मामा, देतो ना, देतो म्हणा. मी समजायसाठीच आणले बापा. त्याच्या आजीनं तर लय मोठे आंबे पाठवले, चांगले लागे शिटुले येत आहेत देजो म्हणून. हो, <laughs> तिच्या घरी आंबे आहेत ना.
हो ना, सिटूबाईच्या घरी मोठे लोक आहेत है ना?
<laughs> हा, मोठे लोकांचं आहे, पण मनाने मोठे आहेत बरं, ते महत्वाचं. नाही एक फतर नाही देत. सकटल्या बोळ्याच्या सासा असल्या तर सुनेच्या माहेरी देतात का काही? हा, पण शिटूच्या सासून एवढी मोठी पोतली भरून दिली म्हटलं, आणि चांगलं दिले, घरी बी खाजून हेटायत बी देजो. सांग किती मन मोठं म्हणा. हा, नाही तर पोरी सुनेच्या मायबापाला एक आंबा नाहीत देत, अशाही पाहिल्या म्या निडांग्या बोळ्याच्या.
श्याम आत्या श्यामा राहून राहिला का? पाय रे कसा पाहिजे तुई माय होय काय? हा तो मायचा आवाज आहे का? पाय रे गौतम, मायचा आवाज पाय कसा वैयक्तिक.
<laughs> माय वय ना वय नाही तर काय तर. हा.
<laughs> अरे गौतम भाऊ कसे हा?
हा चांगलं हा बाई, तुला कसं काय बाई? मजेत. पोरग तर लयच हुशार आहे बापा. हा मस्त येऊन राहिलं तर मला जो मिळालं चाल भूर नेतो तर याले नेतो बाई मी दुकानातून चॉकलेट आणतो याले एक. हा येऊन राहिल तर मा जोडतो.
<laughs> कोणा जोडी जाते तो त्याला काही वैक नाही पाहिजे, फक्त फिरायला न्यायला पाहिजे आम्हाला. जो बाहेर जाईन त्याच्या संग आम्ही चाललो जातो, कोणी असं मग. <laughs> काय म्हणते आमची भाऊजाई, काय म्हणते?
<laughs> मस्त आहे, येते ना आता घंटा भराने इथंच भांडे घासायला. बोलली होती का तू सांग बाई? ते काही वैकत नाही तुले, ते बोलणार नाही. हे बाळी आहे जराशी.
हाय हा लय हुशार, तिच्या पुढे काही चालत नाही हो याचं, बायकोच्या पुढे पल्ला गप्पा करते. तुम्ही म्हणीन बसत बसते, सुमी म्हणीन उठत उठते.
काय आत्या काही बी ते बाई काय म्हणीन.
<laughs> चांगला मजेत आहे ना, चांगला आहे. काय आणलं ग? आ? आता पाय सकाळपासून फिरक्याच गाऊन राहिला निरा. एक द्या लागते त्याच्या तोंडावर ठेवून. आ तुका बाहेर आणता गिदाळ्या? हा तर मामा काय म्हणे, असा कसा पाहुणा आहे बापा, गिदाळा पाहुणा असं म्हणेन तो. मग तुला भूर नेणार नाही तो, तसं करू नाही.
आता मी याला चॉकलेट आणतो एक. हा
अरे गौतम राहू दे, तो काही खात नाही चॉकलेट गिकलेट, काय नको आणू, राहू दे.
नाही नाही आणतो ना. लेकरू एवढं आलं माझोळ.
सांग काय करा पाहतो मामा. हा तू नाही जाऊ, ते मामा आणून देतात, जाऊ नको. दिलेच पाहिजे याले तर. काय केलं बाई शिटू स्वयंपाक? वरण भाताचं कुकर लावला आता मी. आता गोबी आहे, गोबीची भाजी करतो आणि पोळ्या करतो. काऊन त्या दोघे सासूना कुठे गेल्या? तेच बोलून नाही राहिला एकीमेकी सोबत. आणि आई बसली डोकसं धरून. आणि ते वहिनीच चालू आहे बाई, ते योगिताचं काय करून राहिले काय माहिती, त्याच्या खोलीत आहे. त्याच्यापेक्षा मी स्वयंपाकाची सोय लावून दिली. माय बाई, मग तू काय करून राहिली? आपच त्या करतील. हा योगिता काय करून राहिली? करू नका स्वयंपाक गिपाक, रात्री तर तेच केलता. जाऊ दे ना वात्या, काय करायला लागते. हा आता आई बी फालतूच तिच्या संग तिरकट धंदे करते. आता गेली तर गेली ते माहेरी, एवढंच ते का? आई म्हणते तुला हिनच नेलं राजूले. आता ते म्हणते की राजू ना ते ना म्हटलं म्हणते मला चला. मग आता गेली तर गेली, एवढं काय आहे? आई तुला माहित नाही का आपल्या आईचं काम कसं आहे? तर जाऊ दे ना बिचारे, मी या 4-5 दिवसासाठी आली, काय करा लागते. माय बाई हे काय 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 लय झालं, थांब बरं, चल मी येतो. रत्नीला काय आहे? हा आणि इथे योगिता का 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 तिने तिचं काम नाही का स्वयंपाक करणं? मग रत्नी काय स्वयंपाक करणार आहे? योगितानं स्वयंपाक करायला पाहिजे.
चल बरं. मग 2 दिवसासाठी आली पोरगीन का तिला धंदाच करायला लावते का तिले? अहो आत्या, एवढं काही नाही ना. असं काय आहे का स्वयंपाकानं मला उलट आवड आहे, तुला तर माहित आहे मला स्वयंपाकाची आवड आहे. योगिता कपडे लावले तिनं मशीनमध्ये, हा भांडे तर ते बाईच येऊन घासते. मग काय स्वयंपाकच राहिला. जाऊ दे, काय फालतू वाद वाढवतो. मला 4-5 दिवस राहिलं आणि चालले जाणं. 4-5 दिवसासाठी आली मी, आता घरून 4-5 दिवसासाठी सांगून आली, आता 2 दिवसातच वापस जाऊ का, चांगलं नाही वाटत ना, म्हणून मग आता राहतो कशी 4-5 दिवस आणि चालली जातो. काही नको म्हणू, राहू दे. माय बाई, तू तर लय शायनी दिसता. अजिबात करायचा नाही स्वयंपाक गिपाक. हा लेक बाय हस तू, ती 2 दिवसाची आरामासाठी आली. हा रस खाऊ घालायला आणला तो, घरूनच आंबे आणले, यायला खाऊ घालून राहिली आणि येईल पोळी भाजी करणं होत नाही काय? हा कुठे गेला तो राजू? होते ना बाई आत्या, तुला तर बाई काही म्हणणंच गुन्हा आहे.
काय झालं?
काय झालं काय? काय झालं का रे? तर बायको काय करून राहिली?
काऊन काय झालं? घरीच तर आहे ते.
<laughs> काही नाही आत्या, योगिता घरीच आहे. आत्या तुला माहित नाही काय? आत्या मग किराय ना, जाऊ दे ना आत्या. काय होते बिचारे स्वयंपाक केला आणि का हात मोडतात का माले? तू मग किराय बा. काय रे पोरा, तो बायको ना रात्री स्वयंपाक नाही केला, काल सकाळून लागी योगितानंच शिटून स्वयंपाक केला. हा आली ते परवाच दिवशी राती. हा काल सकाळून लागी इनच स्वयंपाक केला, संध्याकाळी इनच केला, आताही लागी हेच करून राहिले. तुझी बायको का निजेलच आहे का? हा
म्हणजे मला समजलं नाही. शिटू द्या, काल तू तुलाच केला ना आवडी ना?
हो हो, मॅच केला ना आत्या. हा तू आता तू काही बडबड करते हे. तसं नाही राजू, मीच म्हटलं होतं योगिताला, म्हटलं राहू दे, तिचं डोकं दुखत जाय तर म्हटलं राहू दे मी करतो. असं रात्रीचं बायकोचं डोकं दुखत जाय अन आता काय दुखते रे? हा आता किती वाजत आले? हा अजून स्वयंपाकाचा पत्ता नाही. ती शिटू स्वयंपाकात धसली. हा 2 दिवसासाठी आली ते पोरगी. हा माहेरी का का धंदा करायला येत असते का कोणी? हा सासरीत माहेरीत फरक काय मग? हा माहेरी आली तर वाटत नाही का तिला 2 दिवस आराम करा म्हणून? अति येऊन बी तो बायकोच्या देखता तिने स्वयंपाक करावा का? हा आणि तो मायचं आणि तो बायकोचं काय चालू आहे तर त्याचं त्याचं मिटून टाक. आम्हाला काय करावं लागते? ते पोरगी आली 2 दिवसासाठी तर. हा तशा तर भला गळगळ राहतात. आणि आता लागे रे शिटू आली नाही तर लय ते भांडावर आली. 3-4 दिवसासाठी राहीन आणि जाईन ते पोरगी. हा अति येऊन तुमच्या तुकड्या थापावती ना नाही.
मला यातलं काहीच माहित म्हणजे कुठे गेली हे योगिता? योगिता.
आता तुला काही काम होतं का? जाऊ दे ना, तशी दो जीवाची आहे ते. मग केला नाही तर का हलकं भारी होते का? तुलाच करते बिचाऱ्या आत्या. मी 2 दिवसासाठी आली, आता हशी मजा करून राहिली असती, चालली गेली असती. हा फालतू तिले काही बोली ना आता ती मलाच राग करीन ना. हा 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 दो जीवाची आहे तर काय तिला काही धंदा नसते, मस्त बसते ते. रत्नी धंदा करते, तुही माय धंदा करते, उरला सुरला मी करतो. मग का ननद आली म्हणून तिनं वक्तार करायला नाही पाहिजे का? हा आणि म्हणलं बोलली सासू काही, मग बोलली तर ऐकून घ्या जरसं, एवढं काय लागे गाल फुगून बसा लागते. हा म्हणलं त्या रत्नीनं काही, मग ते दोघी जणी पाहून घेतील. हा तिले कळत नाही का तू आली 2 दिवसासाठी तर घरातलं वातावरण चांगलं ठेवावं, काही करून खाऊ घाला ननदले, तर दूर दूर भाजी भाकरी लागे करून नाही राहिली. हा तशी तर भले तळाला उडते.